नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण खमंग, रुचकर व पौष्टिक अशी जवसाची चटणी बनवणार आहे. तर ही चटणी सर्दी व वजन कमी करण्यासाठी फार उपयोगी पडते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. जवसाची चटणी बनवण्यासाठी साहित्य: जवस, जिरे, लसूण, लाल तिखट आणि मीठ.
हे मी शंभर ग्रॅम जवस घेतलेत. हे जवस अशा प्रकारे असतात. तर हे मी निवडून घेतलेले आहेत. कढई आपली गरम झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी हे सर्व जवस टाकते आणि मीडियम गॅसवरच हे जवस पूर्ण फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे असं एकसारखं सतत हलवत राहायचं आहे. जसं जसं ते आपण भाजतो तसं तसं ते असा तडतड आवाज येतो आणि फुलत जातात. आपला जवस आता तडतडायला लागलेला आहे. जसजशा तडतडलेला चांगला भाजेल तस तसा चटणीचा स्वादही चांगला येतो. जवस चांगला भाजला की चटणी चविष्ट लागते. आता आपण गॅस बंद करूया. आपला जवस भाजलेला आहे. जवस मी आता हे थोड्या वेळ थंड करण्यासाठी ठेवणार आहे. जवसाची चटणी बनवण्यासाठी मी ह्या घेतलेत लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, एक चमचाभर जिरे आणि लाल तिखट. आपले जवस आता हे थंड झालेले आहेत. मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकलेत. त्याच्यामध्ये आपण आता टाकूया जिरे, लसूण, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि मी हे आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपली जवसाची चटणी तयार झालेली आहे. जवसाच्या चटणीमुळे वजनही कमी होतं, तर तुम्ही नक्की करून बघा. साधी रेसिपी आहे ही, सोपी रेसिपी आहे एकदम.
अतिशय खमंग आणि पौष्टिक अशी ही जवसाची चटणी तुम्ही चपातीबरोबर व भाकरीबरोबर खाऊ शकता.
तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.